माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथामधून तुकारामाचे पंढरिनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग, त्याचा भावार्थ 46 ते 48 अभंग आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर सुरुवात करूया. अभंग 46. माझे मनास भेटीची उत्कंठा लागली राहिली, तशीच माझ्या मायबापास आहे की नाही? नाही हानी परी न राहावे निसूर, न पडे विसर काय करू. कुसाविसी वाटे मात कापडिया, पाठविती न्यायामुळ मज. आणि कया मना नावडे सोहळा, करीते टकळा माहेरीचा. बहुकामे केली बहु कासावीस, बहु झाले दिस भेटी नाही. तुका म्हणे त्याचे न कळे अंतर, अवस्था तो फार होते मज. तसे पाहिले तर माझा मायबाप आज ना उद्या मूळ पाठवून मजला माहेरी नेणारच आहे. माझा मायबाप लेकराची संसार यशाने होऊ देणार नाही, हे खरेच आहे. पण इकडे माझ्या मनात माहेरचा विसर पडतच नाही. आता त्याला मी तरी काय करू? तीर्थयात्रा करीत जाणारा एखादा कापडी भेटला तर वाटते की याला जाऊन विचारावे की बाबा रे, तू पंढरून आलास की काय? तुला माझा मायबाप भेटला काय? माझा मायबाप मजला मूळ पाठवणार आहे की काय? आजूबाजूला खूप सोहळे सुरू असतात, लोक उत्सव साजरे करतात, लौकिक सुख समारंभ करीत असतात, पण मनास कोणता सोहळा आवडत नाही. चार लोकासवे कोणत्या उत्साहास रस यावा असे वाटत नाही, रस घ्यावा असे वाटत नाही. मन तेथे रमतच नाही. आता मन सारखा माहेरचाच ध्यास घेते. माझे माहेरी जाणे कधी घडेल हीच मनास टकळी लागून राहिले. माझ्या मायबापाची भेट घेऊन आता बरेच दिवस झाले. खूप दिवसापासून माझ्या मायबापाची भेट नाही. इकडे प्रपंचात अडकून पडलोय, संसारी खूप कष्टलं. आता मायबापाच्या भेटीसाठी जीव कासावीस झालाय. मजला तर माझ्या मायबापाचे अंतर मन काही कळतच नाही. इकडे जीवास मायबापाच्या भेटीची उत्कंठा लागली राहिली. लेकराचा जीव मायबापाच्या भेटीसाठी कासावीस होतोय, मात्र तिकडे माझ्या मायबापाच्या अंतरी अशी काही उत्कंठा आहे की नाही? माझा मायबाप लेकरास अजून मूळ का बरे पाठवित नाही? मायबापाकडून मूळ येईल तोपर्यंत फक्त वाटच पाहिले. अभंग 47. तो वरी म्या त्यास कैसे निषेधावे, जो नाही बरवे कळो आले. कोणाचे मुखे तट नाही मागे, वचन वावघे बोलो नये. दिसे आने परी निरास न घडे, हे तव रोकडे अनुभव. आपुलिया भोगे होईल उशीर, तोरी का धीर केला नाही. तुका म्हणे गोड करील शेवट, पहिले वाट ठाई आहे. हे जे काही घडलेले दिसते आहे त्याचे निश्चित कारण जोपर्यंत कळून येत नाही तोवर मी या घटनेचा निषेध तरी कसा करावा?
माझ्या मायबापाने अजून मजला मूळ पाठविले नाही, त्यामागचे निश्चित कारण असे काय आहे हे मजला कळल्याशिवाय मी त्याचा निषेध तरी कसा करावा? मजला मूळ न येण्यामागील निश्चित कारण तो जोपर्यंत कळून येत नाही तोपर्यंत मी त्याचा निषेध करणार नाही. असो. अहो, मी आज पावेतो कोणत्याही मुखातून असे ऐकले नाही कोणाच्याही की मायबापाने आपल्या लेकरापासून किनारा वेगळेपणा केलाय, लेकराकडे पाठ फिरवले, मग आपल्या मायबापाविषयी त्याच्या मागे असे निषेधाचे वागवे शब्द बोलू नये. अहो, प्रथम दर्शनी जरी काही हानी दिसत असली तरी अंततः घोर निराशा घडत नाही असे जनात रोकडे अनुभव येतातच ना. मग मायबापाकडून मुळाले नाही यात दर्शनी काही हानी दिसत असली तरी शेवटी लेकराची घोर निराशाही घडणार नाही. मग मी निषेधाचे शब्द का बरे वापरावे? तो कदाचित माझ्या प्रारब्धातील भोगामुळेच मला मूळ येण्यास उशीर झाला असेल. इकडे मी अधीर होऊन निषेधाचे शब्द उच्चारले तर हे संतजन मला हसतील. ते म्हणतील, बाबा रे, तुझ्या प्रारब्धातील भोगामुळेच तुला मूळ येण्यास उशीर होईल, तोवर तू धीर का नाही धरत? म्हणूनच मी मूळ न येण्याचे निश्चित कारण कळून घेत नाही तोवर निषेधाचे शब्द उच्चारणार नाही. हे संतजन हो, या तुकयास असा मी विश्वास आहे की माझा मायबाप शेवट गोड करणारच, मजला मूळ पाठविणार आणि मजला माहेरही नेणारच. म्हणून तर मी या माझ्या मूळतहाईची माझ्या माहेरकडून मूळ येण्याची वाटच पाहिली आहे. माझ्या मायबापाकडून मजला मूळ येईल तोपर्यंत फक्त वाटच पाहत राहणार. अभंग 48. माहेरीचे जे आले ते मजला माहेरच होय, त्याच्याशी माहेरच्या सुखाविषयी बोलत राहीन. माहेरीचे आले ते मज आहे, सुखाचे उत्तर करीन त्यासी. पायावरी माता आळिंगीन नाही, घेईन लवलाई पायवनी. सुख समाचार पुसेन सकळ, कैसा पर्व काळ आहे त्यास. आपुले जीवीचे सुखदुःख भावे, सांगेन अवघे आहे तैसे. तुका म्हणे वीट नेघे आवडीचा, बोलिलीच वाचा बोलवीन. माझे माहेरीचे जे जे आले ते ते मजला माहेरच आहे. माझे माहेरीचे आलेले वारकरी मजला माझे मायबापच आहेत. माहेरीचे भातुके लाभणे हे मजला मायबाप लाभण्यासारखेच आहे. त्याने मजला मायबाप विठ्ठलच भेटल्याचा आनंद होईल. त्या वारकऱ्यांशी सुखाचेच बोलणे करीन, माहेरीच्या सुखाचीच वचने बोलत राहीन. चंद्रभागेच्या स्नानाचे सुख, वाळवंटीच्या नृत्य गायनाचे सुख, मायबाप विठ्ठलाच्या दर्शनाचे सुख, पायी मस्तक ठेवल्याने सुख, संतांच्या भेटीचे सुख, कथा कीर्तनाचे सुख, माहेरीच्या अशा सुखाच्याच गोष्टी करीत राहीन.
या वारकऱ्यांना माहेरच्या अवघ्या सुखाचा समाचार विचारीन. चंद्रभागेत किती वारकऱ्यांनी आंघोळीचे सुख घेतले? वाळवंटीच्या पाऊली खेळात मायबापाचे गुण गाताना रंग भरला की नाही? मायबाप विठ्ठलाचे पायी माथा टेकविला तेव्हा मायबाप आपल्या लेकराकडे प्रेमाने पाहत होता की नाही? संतांच्या कथा कीर्तनात सारे कसे तल्लीन होऊन नाचत होते. साऱ्या सुखांचा समाचार विचारीन. लेकराने अनुभवलेल्या माहेरीच्या सुखाने माहेरास लाभलेला उत्कर्षाचा काळ कसा? माझे माहेरासे जगत सुखाचा संसार सागर म्हणते ते तसेच आहे की नाही? सारा समाचार विचारीन. मग आपुले जीवीचे अवघे सुख दुःख जसे आहे तसे त्यांना मोठ्या भावाने सांगेन. माहेरीचे सारे सुख अनुभवण्यासाठी जीव कसा तळमळतोय, जीव कसा दुःखी होतोय, हे सारेच त्या वारकऱ्यांना अंतरी उमटणाऱ्या शब्दांनी सांगेन. अशा या सुखदुःखाच्या गोष्टी झाल्यावर मग एका एका वारकऱ्यांच्या पायावर माथा टेकवेन. बाहूंनी त्यांना आलिंगन देईन. लगोलाग त्याचे पायवनी चरणतीर्थ घेईन. अशा प्रकारे माहेरीच्या आलेल्या मायबापाच्या सुखाचा अनुभव घेईन. जीवीची तळमळ शांतवीन. तुक्याला माहेरीच्या या सुखाचे वचन बोलत राहण्याचीच आवड आहे. त्या तुक्या जणू काय ते सुख प्रत्यक्ष भोगतय. या आवडीचा तुक्यास कधीच वीट येणे नाही. या सुखाचीच वचने मी बोलत राहीन. या सुख्याविषयीच मायबाप वारकऱ्यांना बोलवीत राहीन. मायबाप वारकऱ्यांना बोलवीत राहीन. जर अभंग श्रवण केले तर प्रतिक्रियात ज्ञानदेव सोपानदेव निवृत्ती मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम लिहा.